आमचे चिरंजीव पंकज भुजबळ आमदार, आम्ही काल वाट बघतो त्यांची, येवल्याला कुठे गेले पत्ताच नाही. आणि कुठेतरी कुठे गेले सांगा तर खरं. आजकाल आमदारांच्या मुलांना कोण कुठे जाईल, कोण कुठे जाईल, काही पत्ताच लागत नाही. थोडक्यात कुणीतरी मला सांगितलं की नाही, ते कुठच्या तरी मंदिरात गेलेले आहे. मग म्हटलं काय नाही, बाकी पंकज भुजबळ कुठे नाही सापडले तर कुठल्या तरी मंदिरामध्ये नक्की सापडणार तुम्हाला. आणि आता तुम्ही सांगितलं ते कोणाला माहीतच नाही. इथे आले 2 तास, पण नंतर मला जे आहे ते आमच्या भवन साहेबांनी सांगितलं की तेच नाही, आमच्या घरची मंडळी सुद्धा बऱ्याच वेळा इथे येतात. आता आमची सगळी घरची मंडळी जी आहे दरवर्षी किमान एकदा, कधी 2 वेळा हे तिकडे गाणगापूरला जाणार. मग गाणगापूर झालं का मग तुळजापूर आहे, पंढरपूर करूनच येणार. म्हणजे सगळ्यात आम्ही जसे फिरायला जातो, आमची घरची मंडळी फिरायला जाणार म्हणजे इकडे देवस्थानात.